रात्री गाडी उतरणार आहे. उद्याच्याला कमीत कमी 20 ते 22 गाई राहतील ह्या आणि अजून 20-22.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असतील मित्रांनो लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. अशा स्वरूपाचे गाय उपलब्ध आहेत. पाहताय, अशा गाय खरेदी करायची असतील तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. पाहताय, राहुल शेट यांच्याकडे दुधाची 100% खात्री दिली जाते. मोजमाप करून वेल्ली गाय असेल तर दूध मोजमाप करून गाय उपलब्ध करून देतात. तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि अशा गाय खरेदी करा. जय श्रीराम मित्रांनो, आज आपण आलो आहोत रुद्र डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. राहुल शेठ घुसळे यांच्या फार्मवर. पाहत आहे, यांच्या फार्मवर आज भरपूर गायी उपलब्ध आहेत. जर आपणास अशा प्रकारच्या गायी खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहत आहे, अशा प्रकारच्या गिर गाई भरपूर आहेत. आज खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाय खरेदी करू शकता. जय श्रीराम.
जय श्रीराम.
मालक, आज किती आहेत आपल्याकडे?
आज 12-13 गाई आहेत.
12-13 गाई आहेत.
रात्री गाडी उतरली होती पण त्याच्यातले 7 गाई रात्री गेल्या, त्याच्यामुळे आज एवढ्या 12 गाई आहेत, 20 गाई होत्या.
हा सर, ही एक नंबरची गाय आहे, काय सांगताय?
ही वेलेली गाई आहे, तिला आता 4-4 लिटर दूध चालू आहे. खाली कारवड आहे, छोट्या मापामध्ये घरगुती दुधासाठी.
हा,
तिची आपण 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. 51,000 रुपयाला फायनल व्यवहार होईल.
51,000 फायनल देत आहे.
एकदम शांत आहे आणि दुधाला पण एकदम चांगली आहे आणि चॉकलेटी कलर मध्ये, प्युअर मध्ये.
पाहताय मित्रांनो, अशा कलरमध्ये गाय उपलब्ध आहे आणि कालवडे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हो, खाली कालवड आहे.
काशीचा आकार पाहून घ्या गायचा, चेहरे सरळ सारखी. गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. शांत स्वभावाची गाय आहे. पाहताय, कॉन्टॅक्ट करून लगेच खरेदी करा. सर, 2 नंबरची गाय सर.
ही 2 नंबरची गाई आहे, गिर काँक्रेस मध्ये आहे.
हा
वेलेली आहे, याला खाली खोंड झालेला आहे. एक 8 दिवस झालेत आता वेलेली. हिला आता 5 ते 6 लिटर दूध चालू आहे एका टायमाचं. शांत गाई आहे एकदम. हिची आपण किंमत 61,000 ठेवलेली आहे, म्हणजे 2-3 हजार रुपये कमी होते.
हा, पाहताय मित्रांनो, गायची क्वालिटी पाहून घ्या, काशीचा आकार पहा. काय सांगताय सर फायनल?
61,000 रुपये सांगितले पण त्याच्यात 2-3 हजार रुपये कमी होते, म्हणजे 55 ते 60च्या आसपास होईल.
2-3 हजार रुपये. पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे, लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
काँग्रेसमध्ये आहे, प्युअर मध्ये.
काशीचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा. दूध किती आहे सर म्हणले?
5 ते 6 लिटर दूध आहे एका टायमाचं.
5 ते 6 लिटर दूध आहे.
दोन्ही टायमाचं 12 ते 13 लिटर दूध चालू आहे.
हा सर, 3 नंबरच्या गाईचं काय होईल?
3 नंबरची गाय ती मागच्या व्हिडिओची ऑफर मधली गाई आहे, गाभणमध्ये एकदम शांत गाई आहे.
हा, किमतीच कसं होईल सर?
तिची किंमत फायनली 45,000 रुपयाला द्यायची आहे.
45,000ला फायनल यावर होईल.
हा, फायनल व्यवहार होईल तिचा. हा,
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दुधाची काय क्षमता आहे म्हणले सर?
दुधाची क्षमता तिची 10 ते 12 लिटर पर्यंत राहील. तिला अजून एक महिना टाइम आहे.
एक महिना टाइम आहे का अजून?
हो.
पाहता मित्रांनो, अशी स्वरूपाची गाई आहे.
आणि एकदम मोठ्या मापाची.
कॉन्टॅक्ट करून लगेच खरेदी करू शकता. 3 नंबरची गाई आहे सर. 4 नंबरची, 4 नंबरची म्हैस आहे का?
4 नंबरची म्हैस. हो.
म्हशीच कसं सांगितलं?
म्हशीचे आपण 1,40,000 रुपये सांगतोय.
व्यवहारात असल्यावर कमी होते.
कमी होतील. खाली पाडा झालेला आहे तिला, आता दूध चालू आहे तिला, चिक आहे.
असं आहे का?
हा, 3.5-4 लिटर चिक भरतोय तिला.
हा सर, 3 नंबरची गाय काय सांगितलं?
अजून तिला एक 15 ते 20 दिवस टाइम आहे.
4 नंबरची गाय.
15 ते 20 दिवस टाइम आहे तिला अजून.
हा,
प्युअर गिर मध्ये आहे, मोठ्या मापाची.
किमतीच कसं होईल म्हणले?
तिची किंमत आपण 60,000 रुपये सांगतोय, 55,000 रुपये व्यवहार होईल तिचा.
ओके, 4 नंबरची गाय आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
अजून तिला 15 ते 20 दिवस टाइम आहे.
सर पांढरी गाय काय सांगितलं 5 नंबरची?
श्वेत कपिला आहे, पांढरी गाय आपली. अजून तिला एक 12 ते 13 दिवस टाइम आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
किमतीच कसं होईल सर तिचं?
तिची 55,000 रुपये किंमत सांगतो, 51,000 रुपये फायनल व्यवहार होईल.
51,000ला फायनल यावर होईल.
हो.
मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या गायचा, क्वालिटी पहा,
एकदम शांत आहे, एकदम गरीब आहे.
स्वरूपाची गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
ही मोठ्या मापाची गाई आहे.
हा, काय सांगताय सर हिचं?
हिचे 85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. तिचे 75,000 रुपये फायनल व्यवहार होईल. एकदम शांत आहे.
6 नंबरची गाई.
हो, एकदम शांत आहे आणि अजून 10 ते 12 दिवस घेईल.
पाहता मित्रांनो, अशी स्वरूपाची गाई आहे,
दुधाची क्षमता हिची 12 ते 14 लिटरच्या पुढे राहील.
12 ते 14 लिटरची.
हो, एकदम मोठ्या मापाची आहे.
हा, 7 नंबरच्या गाईचं काय सांगितलं सर?
ही पण गाभण आहे, अजून 10 ते 12 दिवस टाइम येईल आपण. ही पण मोठ्या मापाची आहे, हिचं पण कॅपॅसिटी एक 10 ते 12 लिटर आहे.
हा,
हिची किंमत आपण 70,000 रुपये ठेवलेली आहे. तिचे हा व्यवहारात बसलं खाली कमी जास्त होईल.
व्यवहारात असल्यावर. हा सर, 8 नंबरची गाय
ही पण गाभण मध्ये आहे, एकदम शांत. हट. दुसऱ्या हाताला खाली व्हायला आता.
किमतीच कसं होईल सर?
किंमत तिची 60,000 ठेवलेली आहे, 55,000 रुपये होईल व्यवहार.
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा, अशा स्वरूपाची गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. क्षमता काय होईल सर?
हिची क्षमता एक 10 ते आसपास होईल, 10 ते 12 लिटर.
10 ते.
अजून गाभण मध्ये.
हा सर, 9 नंबरची गाय
हे पहिला रू आता. हट. एकदम प्युअर गिर मध्ये पहिला रू. अजून एक 4 ते 5 दिवस टाइम आहे अजून खाली.
किमतीच कसं होईल सर?
पहिला रू एक 70,000 रुपये किंमत ठेवलेली, एक 65,000 पर्यंत व्यवहार होईलच.
65,000पर्यंत यावर होईल.
प्युअर मध्ये एकदम आणि पहिल्यांदाच आता 4 दाते आणि एकदम मोठ्या मापाची.
पहिल्यांदा पाहता मित्रांनो, अशी स्वरूपाची गाई आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. गाईला क्वालिटी खूप आहे आणि वन कलरमध्ये. सर, या काबरीचं काय सांगितलं?
ही काबरी एकदम मोठ्या मापाची आहे बघा, एकदम शांत गरीब.
हा, किमतीच काय आहे तिचं?
हिचे 75,000 रुपये ठेवलेली आहे किंमत, व्यवहारात बसलं कमी जास्त होईल.
कमी होईल ना?
दुधाची क्षमता हिला 14 ते 12 लिटर पर्यंत राहील
पाहता मित्रांनो, गाईची क्वालिटी पहा, खूप मोठ्या मापाची गाई आहे.
आणि एकदम शांत आहे.
अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असतील स्क्रीनवर नंबर दिलाय, लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. भरपूर गायी आहेत आज उपलब्ध पाहताय. असे सर्व गायी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.